लहान भावाला शिवीगाळ करणाऱ्याला समजावून सांगत असताना भावकीतील 8 जणांनी एकत्रित येऊन तुम्हा तिघा भावांना लई मस्ती आली आहे म्हणत जबर मारहाण केली. त्यातील एकाने कुऱ्हाडीने घाव घालून हात मनगटापासून तोडल्याची घटना अर्धनारी तालुका मोहोळ येथे घडली आहे. या प्रकरणी बापू नाथा मंडले राहणार अर्धनारी तालुका मोहोळ यांनी कामती पोलिसात फिर्याद दिली असून गुन्ह्यात अटकेतील 8 संशयित आरोपींना न्यायालयाने सोमवारपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. अर्धनारी येथील विष्णू भारत मंडले, विशाल समाधान भारत मंडले, भारत शंकर मंडले, पूनम विष्णू मंडले व पूनमची आई हे सगळेजण फिर्यादीचा भाऊ रामलिंग मंडले या शिवीगाळ करीत होते. त्यांना समजावून सांगायला गेल्यावर त्यातील विष्णू मंडले यांनी खुराडीचा घाव घालून बापू नाथा मंडले वय 55 यांचा डावा हात मनगटापासून बाजूला केला, तर विशालने तलवारीने डोक्यात वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, असे बापू मंडले यांनी पोलिसांना सांगितले. गुन्ह्यातील सर्व संशयित आरोपींना कामती पोलिसांनी काही तासात अटक केली. हा गुन्हा बुधवारी मध्यरात्री 1च्या सुमारास घडली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक उधार तपास करत आहेत. जेसीबी परत पाठविल्याच्या किरकोळ कारणातून भीमराव दत्तात्रय कदम, पोपट बळवंत कदम, सागर पोपट कदम, बलभीम विष्णू कदम, अर्जुन दत्तात्रय कदम, अनिकेत धनाजी कदम सर्वजण राहणार खळवे तालुका माळशिरस या 6 जणांनी मिळून भावकीतील अण्णासाहेब श्रीमंत कदम यांना खाली पाडून मारहाण केली. त्यातील भीमराव कदम यांनी खिशातील चाकूने अण्णासाहेब याच्या डोक्यावर, छातीवर वार केले. पोटात चाकू खुपसत असताना हात आडवा लावला आणि हाताला जखम झाली, अशी फिर्याद अण्णासाहेब कदम यांनी वेळापूर पोलिसात दिली. पोलिसांनी बलभीम कदम, भीमराव कदम व पोपट कदम या तिघांना अटक केली असून या भांडणात सागरलाही जखम झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक शेळके तपास करत आहेत.